खतरनाक एकदम. वाकत नाही, जी कंबर डायरेक्ट सरळच राहते. बघा अशी शाकाहारी भाजी नाही खपायची. <laughs> चला मित्रांनो, आज आलोय घरी. जर आम्ही सगळीजण गेलो होतो बाहेर, तर आता सगळीजण आलो. जवळजवळ 2 वाजतील आता. आता जेवण करून घेऊ. काय बनवते इथं बघू. सोनाली पण आले. आम्ही अर्जंटमध्ये आलो इकडे, जरा काम होतं त्याच्यामुळे. तर आई आता बनवणार आहे काय भाजी, तर कुप्पा मच्छी वाटतं आणलंय. तर आता कुप्पा मच्छी बनवायला काय ते विचारू आता आईलाच.
80 रुपये पाव.
80 रुपये पाव? एवढी नाही
80 का 100?
काय काय 100 रुपये पाव?
100 रुपये सांगेल.
आपल्याकडे 150 रुपये.
आपल्याकडे 150 रुपये पाव कुप्पा.
मोठा मासा ना का?
मोठा कुपा.
तर पाव किलो आणलीस?
पाव तर मेहसाला आमचे 50 रुपये पाव म्हणलं.
हां,
तर मग 80 दे.
तर आईनी भांडून ना आणली, तर 80 रुपये पाव मागली, <laughs> कारण आमच्याकडे 50 रुपये पाव. तर ह्यो बायकांकडे टॅलेंटच एक असतो. तर बघू आता कशी बनवते भाजी, तर बरोबर ना.
बायकांनी केली बायकांनी.
बघा इथं सोनाली लागले लसूण सोलायला. आलीस ना, हातपाय धुतलंस का नाही का?
धुतलं ना, तोंडाला पाणी लागलं.
पाय नाही धुतलंस?
तोंडात पाय जर असं मातीचं लागतंय पायाला.
धुतलंस हातपाय?
मग.
तिकडे बघून बोल.
तोंडाला पाणी बिणी लावला मी.
लावलास?
हा.
तर लावला सांगा तोंडाला पाणी. आईन तिकडं कापूनच आणली असतील ना मच्छी.
नाही.
तर या थैल्या आहेत, तिकडनं आलो आम्ही बाहेरून, जरा ते बाजार करून आणलाय. टमाटर किती रुपयाची 5 ती फक्त?
ती 20 रुपयाची.
हा,
20.
20 रुपयाची टमाटर.
पाव किलो ना. मी मोनरला 40 रुपये 1 किलो.
आपले भिवंडीला 30 रुपये किलो आहेत ना ग?
तर मोनरला पण 40 रुपये 1 किलो.
हम्म.
तुला सांगला ना कुडूसला लय महाग भेटतं.
तर तसं काय करशील आता, उद्या पोरांना लागत मग.
तुम्ही त्या स्वेटर पण जर दुसरीकडे घेतला असता ना तर स्वस्त भेटला असता, कुडूसला महाग भेटतं. आपण नारियल पाणी पिलेल त्याच्यावरून समजायचा ना.
नारियल पाणी कोणा फेकलं त्यांनी?
आपण पिलेल ते एकदा तू विचारच नव्हतीस तर 80 रुपये सांगत होता.
हा.
मग तेव्हापासून मी कुडूसला कायच नाही. वडापाव पण 13 रुपये कुडूसला.
तो काय.
मग 500 रुपयाला महागच पडला. चांगला आहे तसा, पण पातळ फार आहे. पण काय तर त्यांनाच माहीत कसा आहे. ते कामाला जात ना दर दिवशी, त्यांना बनवतो. माझ्यासारख्याला काय घरात बसून.
त्यांना तर कामाला जाय ना तर.
तो पडला नाही तर काला होल नवीन आहे ना.
<laughs>
ना पॅन्ट नाही घेतला गरमीचा.
ते नाही, ते वाऱ्या होत्या. पडदी होत साग दिलेल होता.
आईचं पैसे दिले बँकेतून.
देश नंतर जाताना.
राईतून वाटत होते.
मासली कापून नाही चिठा नाही राहिलाय.
कलेजी शिटा पेटा बोलतात त्याला, पेटा. सकाळी बनवलेली तर गरम करायला लावला, आम्ही लेट आलो ना त्याच्यामुळं, कारण थंडा थंडा नाही थंडीत.
खावं नाही आलं तर त्याच्याकरता मी सकाळचा रांधलेलं त्या पण गरम केलं.
झाला गरम तो बस.
थांब ना अजून अजून.
अजून करस गरम?
हो.
तर अजून सांग गरम कर जाऊ थोडा. धर.
काय ते?
ते चिकनमध्ये पण टाक थोडी ना, उरल तुला ते ठेव. आता मासली साफ करायला लावली. साफ म्हणजे साफच करून आणली, पण आईला कसं जरा तुकडं बारीक बारीक पाहिजेत ना ग, म्हणजे मोप, म्हणजे जेवणावर मोप दिसलं पाहिजेत.
हा, पक्क मोठं ते बस नाही ना ते. हा.
हा, ते एक एक दिला का मग हिजत्यात ना ग.
इज्जत एकूच दिल असा.
त्याची मुलं कारण मोप पाहिजे.
महागच दिली ती.
हा.
हो.
तरी पण 80 रुपये दिली ना.
मी आणली ती मी हे.
कधी?
आता सांगला 80 रुपयाला देशी तर. आमच्या इकडे बरं 50 रुपये पाव. ते सांग वाईट सांग तयार मासली.
म्हणाल्या 50च पाव आहे.
वाईट कुठं म्हणजे असा चांगला ते सगळा.
तर तू कुपा आणस ना कधी पण?
हो.
50 दिस काय पाव?
50 60 आता महाग झाली ना मासली. ते रोज मी 100 चांगले होता तर 100 रुपयाला दाताला होती ती 50ला मला दिली.
खराब नाही का चांगली?
चांगली. तुला सांगत दे, बोहनी मी ह्याच केली ना मनोरलं.
असा बोहनी कराय.
सांचे वेलची कायमची सांगलीस ना त्याचे करता.
काय झाला? तर सोनाली कारण झाडू मारते तर मला पण दाखव व्हिडिओत का मी पण गावाला काम करता सासूरवाडीला असा. तर मित्रांनो, सोनाली झाडू मारायला लागलाय असा समजून घ्या. हिची कंबर वाकत नाही, हिची कंबर वाकत नाही, हिची कंबर डायरेक्ट सरळच राहते. बघा अशी झाडू मारतं का कोणी सांगा मला. मिरच्या कापून घ्यायला लावले तर चला आईला सगळा मिरची कोथिंबीर सगळा कापून घेऊ दे, मग तुम्हाला भाजी टाकताना दाखवतो डायरेक्ट. तर चलो. इकडं मायरा पण आली, तर मायरा लागले खेळायला बॉल बॉल. तू नाना खातो का नाही? नाही नाना खात नाही. हो बघा मायराचा भाऊ काय खायला लागला ना, मायराला देतच नाही कसा गपचूप. तू काय खायला लागलायस? पूजा गेली काम शाळेत. तर अशी आईची पद्धत आहे, अगोदरच सगळा टाकून ठेवलाय त्याच्यात मिरची बिरची, फक्त लसणूची फोडणी देईल.
टाकत नाही त्यातच.
टाकत झाला तेल टाइम झाला त्याची करता नाही तर
पण आज टाइम झालाय. तर शेतावर जायचं आहे पटापट.
टाकला ना टोमॅटो कांदा असा भुजून घेतला ना का बरा.
आता बस.
ते पाणी होय ना. नाही कसं आता घाई झाली ना, बांधायचं आहे.
बांधायचं आहे शेतावर. त्याच्यामुळे.
परत पाणी सांगेल आहे.
कधी पाणी?
पडायचा.
कधी?
बांधायचा मोप आहे.
कधी पाणी सांगलाय?
28 तारखेला.
तू मला तुला बरा बातम्या माहीत. तर तेल टाकलाय.
थोडासा टाकला आहे.
तर मला जरा तेल खायचा बंद आहे, त्याच्यामुळे थोडासा टाकलाय. तर लावली आता भाजी बनवायला आईने मस्तपैकी. झाली झाली लसूण वाटतं का अजून तापायला का? तर टाकली भाजी खतरनाक एकदम.
पाय नका. या ना.
मारू नको माई साक्षी दिदीला. तर झाली भाजी ठेवली.
इकडे ये.
आता झाकण दिला, थोडे टाकली. आता थोड्या वेळाने पाणी टाकलं आई, 5 2-3 मिनिटांनी पाणी आणला पण तिकडनं लगेच. तर असा घाईचे माणसाला असा असं शेतकऱ्यांना आम्हाला पटापट पटापट करून घ्यायचा, परत शेतावर धाव मारायची, बरोबर ना?
तर आता आलो का भाई, एवढे दूरशी आलो तर बसलो पण आहे ना.
आता आम्ही जवळजवळ भिवंडीवरून आलो ना ग.
तर बसलो पण आहे.
बसली पण नाही आता लगेच.
आलो ना लगेच पाय धुवलं.
पाय धुवला लगेच भात भाजी.
आता परत लगेच शेतावर जायला लागलं.
जेवायचा ना लगेच शेतावर. तर बघा मस्तपैकी फोडणी झाली. आंबाराला काय चिचोला टाकशील?
चिचोला टाकायला लागेल ना.
आंबाराला चिचोला टाकायला लागेल, वसट नको लागाय म्हणून. तर चलो आता डायरेक्ट भाजी झाल्यावर भेटू.
चिचोला लगेच टाकून घे.
चिचोला पण टाकास लगेच?
हो.
तर चिचोला पण टाकायला लावला आईने. खजाना येऊ आम्ही चिचोल्याचा व्हिडिओ काढलेला. तर बघा पावडर तो म्हणजे सगळ्याला लागतो. चिंच म्हणजे विरघलते हॅम तेम.
चीच रसली तर चीच पण टाकायची. चीच आहे ना.
पण चिचोला बरा.
चिचोला मस्त.
चिचोला फार आंबट असतो, चिंच जरा कधी गोड अशी पण असते.
आपले ती सुकी भुजली ना मस्त तव्यावर, तर त्याच्यात मस्त.
चिचोला. हा, मला पण देतो थोडा चिचोला मच्छी फ्रायला. हा, जाताव घेऊन मला आता मच्छी खायची आहे ना.
हो.
चिकन बंद आहे तर.
तर झाली मस्त आणि एकदम काळसर भाजी झाली. चिचोला मुलं बघा कसा कलर आला मित्रांनो.
आता तरी चांगली होती दिसत आहे काळी आता उकेल उकेल येलं ना का चांगली होईल.
आता एक नंबर जाईल होईल आता. तर चला भाजी झाल्यावर भेटू. आणि आता आई तिकडं काय कलेजी आणली थोडी, तर ती पण फ्राय करून घेईल, तर ती नाही दाखवणार तुम्हाला. शेतावर कधी जाशील थोड्या टायमात. आणि टाटा काढली, माई लागला आईस्क्रीम खाय. सगळा नको खाऊ हा, दुसरा मम्माला दे अर्धा. काय बोललो हा? वाटून खा मम्माशी. देशील का नाही मम्माला?
आता जेवण चारायला लागल,
मम्माला देशील का नाही?
जेवायला लागल बाब्या.
वाटी जाण. तर ही कलेजी आहे भाजी बघा, एक नंबर वास यायला लागलाय. हा हा, एक नंबर आईने बनवली नाही काय.
धर घे घे.
जी मासली आहे.
ही मच्छी पण बघा किती भारी कलर आला मित्रांनो, एक नंबर झाली. तर चला आता जेवू. माई इकडे ये. काय झाला?
नको बोल.
देस आईस्क्रीम त्याला,
आता जेवायच्या याच्यात ठेवता नंतर खाऊ.
देस त्याच्या हातात काढी. खा पपट. नाना खायचा आहे हा. इथंच थांब, बस इथं, मांडी कर.
थोडंसंच वाढ. जेवण चारायला लागेल मायरा. बस.
ए तू हात नको पुसू त्याला,
पुसला नाही मी बसवला.
मायला एक देऊ
थोडासा एक घास
देस अजून देस थोडा.
बस.
हा,
देस भाजी होत्या तुला घे
आईने भात वाढायला लावला, सूनच इथं बसले, लागले भाजीला या कराय.
या बंटीला दे भाजी वाट
तर कशी भाजी देऊ?
दे ना तर तू दे त्याला काय
नाही तेच किती कसे कोणाला किती द्यायचं मला समजत नाही.
कारण नाही तू देस.
थांब, चल हात धु पहिले.
रसा देस थोडा त्याला,
हात धुचय. ए छी बघ छी. हा चल चल मग जेवणा ना खा.
हात धाव जा सगळा खा हा हिने नाना.
मग घरी गेल्यावर ना लगेच जेवण.
हा
भाकर खा
काय?
त्याला भाकरी देस त्याला
तर चला भात वाढून झाला, आता भाजी पण वाढायला लावली, आता जेवण करू आम्ही मस्त पैकी. या जेवाय आता. तर मित्रांनो तुम्ही पण या जेवायला, मच्छी भाजी मस्तपैकी.
इथे बाबा तुझा
माईला देव ना भाजी, माईला भाजी
यो इथं तुझा, यो इथं तुझा माई, यो माईला दिलाय एक पीस बस.
रस्सा दे थोडा थोडा रस्सा.
थोडासा थोडासा बाजूला इथं बस. ये बाबे.
तर चला मित्रांनो, आता मी जेवायला बसतो मस्तपैकी छान छान.
काय नाही, अगदी अगदी.
तुम्ही पण या जेवायला. माई सरळ बस असा. हां, व्हिडिओ हाय कर.
हाय कर.
सांग मित्रांनो जेवायला या. बोल मित्रांनो जेवाय या. आमचे फिश भाजी आहे.
पीच कसा करतो पीच?
फिश कसा करतो? अच्छा फिश करतो. ठीक आहे.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
तर या मित्रांनो, आता जेवायला मस्तपैकी जेवतो. दे ग माझा भात दे. आता भात जेवतो मस्त.
बाई कालनी.
तर चला आता जेवण करू. आईने भात वाढला. या तुम्ही पण जेवायला. तर चला आता डायरेक्ट जेवण केल्यावर भेटू. आई पण जेवण करून घेईल, मी पण, सोनाली पण, सगळी जेवतील. मग आई पण लागला भात जेवायला आज पहिल्यांदाच. त्याचा स्वतःच्या ताटात कसा जेवतो तर बघू. तर चला, झाली भाजी. हा.
मस्त झाले.
तर सोनालीला भाजी आवडली.
मला आवडली.
हा.
मायराला पण आवडली. बोल.
डावडली. असं का डावडली? आता आई पण जेवायला बसली. आईच्या भाजी बघा ताट भरलाय.
मासलीच खपवला यो आहे.
आम्हाला जराक जराक दिली ना आईने बघा.
नाही, ती ए भाजी शाकाहारी भाजी.
शाकाहारी भाजी.
ती काय भाजी?
तुम्हाला द्यायचं खा नाही तुम्ही.
मला वाटलं एकट्याने चोडा किती काय मासली.
तो कोबी कान.
कोबी का? तर आईने सकाळची पण भाजी घेतली, कोबी फ्लावर ना ती मिक्स काय डब्याला बनवलेली ती.
डब्याला बनवलेली.
तर कशी तशीच राहील, त्याची मुलं घेतली काय काय.
पण मला पण आवडी खपायचे.
नाही खपायची?
नाही.
खपल ना.
तशीच टाकायला लागल.
खपव खपव.
मासलीचे खडं खप.
तर चला पटापट मोठं मोठं घास मारा शेतावर, नाही तिकडं.
मासलीचे खडं खपतील. कांदी ठिठा.
त्या खपल. शाकाहारी भाजी नाही खपायची. <laughs> काय ग माई?
ते नाही खपायचं.
आया काय सांग?
दाखवाय पुरी घ्यायची सा.
हा, चला मित्रांनो, अशा प्रकारे आमचा जेवण झाला मस्तपैकी एकदम टकाटक. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय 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 बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.